आळेफाटा नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय तर मग आता चिंता कसली? स्वप्नपूर्ती हाईट्स भाडे तत्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस. पाच मजली इमारत, प्रत्येक मजल्यावर एक हजार चौरस फूट व आठशे तेवीस कार्पेटचे बांधकाम क्षेत्र, प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय, दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा, नगर कल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी, प्राईम लोकेशन. अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे व अनिल डोईफोडे, एक्क्याऐंशी एकोणसत्तर अठ्ठेचाळीस अडुसष्ट एकोणचाळीस, सत्त्याण्णव एकोणसत्तर एकोणीस एक्क्याण्णव एकवीस. तर मग विचार कसला करताय? आजच स्वप्नपूर्ती हाईट्समध्ये आपल्या व्यवसायाची जागा निश्चित करा.
आज या ठिकाणी जुन्नर तालुक्यातील बिबट्याच्या झालेल्या हल्ल्याच्या निमित्तानं उपोषणाला बसलेले आपल्या जुन्नर तालुक्याचे माजी आमदार आपला माणूस शरददादा सोनवणे उपस्थित स्टेजवर या ठिकाणी पाठिंबा देण्यास आले आलेले सर्व ग्रामस्थ मंडळी, शेतकरी बंधू आणि भगिनींनो, गेले काही दिवसापासून पाहतोय आपण का बिबट्यांचे हल्ले फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वाढलेले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये आता नागरिकच्या मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे. अनेक हल्ले होत असताना लहानपणा लहान मुलापासून तर मोठ्यांपर्यंत हल्ले झालेले आपण पाहिले. बिबट्यांचं प्रमाण मोजता येणार नाही एवढी बिबट्यांची संख्या या ठिकाणी झालेली आहे. अनेक वेळेला प्रशासनामध्ये वेळोवेळी सर्व नेते मंडळी तालुक्यातील आवाज उठवताना आपण पाहिले, परंतु दादांना या निमित्तानं मी धन्यवाद देतो सर्व नागरिकांच्या माध्यमातून की आपण आता जो उपोषणाचा मुद्दा हातात घेतलाय त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो, आपलं अभिनंदन करतो आणि विनंती अशी करतो का आता आम्ही सर्व मंडळी तुमच्या बरोबरीने आहोत. शेतकरी वर्ग असेल, तरुण असेल, महिला असेल, राज्यातले सर्व नेते मंडळी या ठिकाणी बरेच जण येऊन गेलेत, त्याचबरोबर तालुक्यातले सगळे पक्षातले सर्व प्रमुख असतील. आता हा विषय तडीस नेणं गरजेचं आहे, कारण जर आपण पाहिलं तर बिबटेच्या हल्ल्यामध्ये प्रशासन ज्या पद्धतीने आपल्याला मदत करायला पाहिजे त्या पद्धतीची मदत आपल्याला पोहोचत नाहीये. आता असं झालंय की पिंजऱ्यामध्ये बिबट्या ठेवायचा का आपणच चिलखती घालून फिरायचं हे आता आपल्याला कळत नाहीये. लाईटची समस्या जर आपण बघितलं, इथं बसल्या बसल्या चार वेळेला लाईट गेली आणि आली. थ्री फेज लाईट दिवसभर आपल्याला मिळणं गरजेचं आहे. स्ट्रीट लाईटची व्यवस्था गावातल्या प्रत्येक घरापर्यंत शासनाने करणं गरजेचं आहे. आणि हे सगळं करत असताना प्रशासन हलगर्जीप्रमाणे पद्धतीनं आपल्या काही शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल करत आहे.
योग्य प्रकारची खबरदारी प्रशासन त्या ठिकाणी घेत नाही. अनेक ठिकाणी अनेक वेळेला बिबट्याचे छोटे मोठे हल्ले झाले किंवा बघण्यात आला, शेळ्या मेंढ्यांवर झाले, कुत्र्यांवर झाले, त्यावेळेला त्या ठिकाणच्या नागरिकांनी जर वन विभागाला कळवलं तरी सुद्धा तीन तीन चार चार दिवस त्या ठिकाणी खबरदारी घेऊन पिंजरे लावत नाही किंवा त्या ठिकाणी कर्मचारी सुद्धा फिरकत नाही आणि पाचव्या दिवशी तो साहजिक बिबट्या माणसांवर हल्ला करतो. म्हणजे अगोदर सूचना दिली तरी त्या ठिकाणी प्रशासन सहकार्य करत नाही. अशा मोठ्या प्रमाणावरती हल्ले या ठिकाणी पाहायला आपल्याला मिळत आहेत. उद्याच्या काळामध्ये अनेक हल्ले या निमित्ताने या ठिकाणी होत राहतील आणि म्हणून आजच त्यावर काहीतरी पायबंद घातला गेला पाहिजे. म्हणून शरददादांनी जे काही आंदोलन छेडलंय, उपोषणाला बसलेत, त्या निमित्तानं आम्ही सर्व मंडळी त्यांच्या बरोबरीने या ठिकाणी आहे एवढंच या ठिकाणी सांगतो. मी विघ्नहर परिवारातील आमचे सर्व सहकारी संचालक किंवा सर्व सदस्य मित्रपरिवार दादा या तुमच्या उपोषणाला या ठिकाणी पाठिंबा देतो आणि उद्याच्या काळामध्ये आपण या निमित्तानं जे जे आंदोलन छेडाल त्या त्या आंदोलनामध्ये आम्ही सर्व मंडळी प्रथम क्रमांकाने आपल्या बरोबरीने सहभागी असू एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.